आपण पाहणार आहोत महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार जो रखडला होता तो आता निश्चित झालेला आहे. 15 तारखेला 4 वाजता नागपूरमध्ये जे हिवाळी अधिवेशन होणार आहे त्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वी 15 तारखेला 4 वाजता हा मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. आता या मंत्रिमंडळामध्ये कोणत्या पक्षाकडून कोणते नेते जे सहावे नेते आहेत शपथ घेणार आहेत ते आपण ह्या live मध्ये पाहणार आहोत. भाजपकडून कोणते नेते मंत्रिमंडळाची शपथ घेणार आहेत त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत. चंद्रशेखर बावनकुळे हे पुन्हा एकदा मागच्या मंत्रिमंडळात त्यांना संधी मिळाली नव्हती, पण आता चंद्रशेखर बावनकुळे हे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात असणार आहेत. त्यानंतर चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील हे यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. सुधीर मुनगंटीवार, सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा भाजपकडून आता मंत्रिपद मिळणार आहे. त्याबरोबर गिरीश महाजन, जामनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून येणारे गिरीश महाजन यांना सुद्धा भाजपकडून मंत्रिपद मिळणार आहे. रवींद्र चव्हाण, रवींद्र चव्हाण यांना सुद्धा भाजपकडून यावेळेस मंत्रिपद मिळणार आहे. प्रवीण दरेकर, प्रवीण दरेकर हे यांना सुद्धा भाजप यावेळेस मंत्रिपद देणार आहे. त्याबरोबरच मंगल प्रभात लोढा, मंगल प्रभात लोढा हे मागील सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते आणि त्यांना या सरकारमध्ये सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. त्याबरोबरच बबनराव लोणीकर यांनाही भाजपकडून मंत्रिपद मिळणार आहे. pankajamunde, pankajamunde यांना सुद्धा भाजपकडून मंत्रिपद मिळणार आहे. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला होता, त्यानंतर भाजपने त्यांना विधान परिषदेवरती घेतला आणि आता पंकजा मुंडे यांना भाजप पुन्हा मंत्रिपद देणार आहे. त्याबरोबर आशिष शेलार किंवा योगेश सागर या दोन्ही नेत्यांपैकी एका नेत्याला मंत्रिपद मिळू शकतं. आशिष शेलार हे भाजपचे मुंबईचे प्रदेशाध्यक्ष, मुंबईचे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांना किंवा योगेश सागर यांना दोन्हीपैकी एका नेत्यांना मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबर देवयानी फरांदे, नाशिक मधील विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून येतात देवयानी फरांदे, त्यांना किंवा राहुल आहेर या दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबर राहुल कुल जे दौंड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत राहुल कुल, पूर्वी ते रासपकडूनही निवडून आले होते, ते राहुल कुल यांनाही यावेळेस मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबर माधुरी मिसाळ, माधुरी मिसाळ, त्याबरोबर संजय कुटे आणि गोपीचंद्र पडळकर, गोपीचंद्र पडळकर हे पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आहेत. गोपीचंद्र पडळकर यांनी अनेक निवडणुकाही लढवल्या होत्या. ते बारामती मधून अजित पवार यांच्या विरोधातही विधानसभा निवडणूक लढले होते. त्यानंतर त्यांना भाजपने विधान परिषदेवरती पण घेतलं होतं आणि आता ते जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यामुळे आणि गोपीचंद्र पडळकर यांना पहिल्याच टर्म मध्ये भाजप मंत्रिपद देणार आहे भाजप. <clears throat> त्याबरोबरच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून कोणत्या कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळू शकतं, त्यामध्ये पहिलं नाव येतं ते छगन भुजबळ. येवला विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना यावेळेस सुद्धा राष्ट्रवादीकडून मंत्रिपद मिळणार आहे. हसन मुश्रीफ, कागल विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हसन मुश्रीफ यांना सुद्धा पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. धनंजय मुंडे, परळी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले धनंजय मुंडे यांना सुद्धा पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. मागील सरकारमध्ये धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते, यांना पुन्हा राष्ट्रवादीकडून मंत्रिपद मिळणार आहे. धर्मराव बाबा आत्राम, अहेरी विधानसभा मतदारसंघातून धर्मराव बाबा आत्राम निवडून आले होते. त्यांनी त्यांच्या लेकीचा व त्यांच्या पुतण्याचा पराभव केला होता या विधानसभा मतदारसंघात. धर्मराव बाबा आत्राम यांना पुन्हा भाजप राष्ट्रवादीकडून युती सरकारमध्ये पुन्हा संधी मिळणार आहे. आदिती तटकरे, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून आदिती तटकरे निवडून आल्या होत्या. सुनील तटकरे राष्ट्रवादीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे यांचे त्या कन्या आहेत. मागील सरकारमध्ये सुद्धा त्यांच्याकडे महिला व बाल कल्याण मंत्रालय देण्यात आलं होतं आणि या सरकारमध्ये आदिती तटकरे पुन्हा मंत्री होणार आहेत. अनिल पाटील, अंमळनेर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले अनिल पाटील यांना सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून मंत्रिपद मिळणार आहे. माणिकराव कोकाटे, सिन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहे. इंद्रनील नाईक, पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले इंद्रनील नाईक यांना सुद्धा यावेळेस मंत्रिपद मिळणार आहे. संजय बनसुडे, लातूरच्या उदगीर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संजय बनसुडे हे मागील सरकारमध्ये सुद्धा मंत्री होते आणि यावेळेस पुन्हा संजय बनसुडे यांना मंत्रिपद मिळणार आहे. आणि शेवटचं एक नाव, या तिन्ही नावांपैकी एकाला मंत्रिपद मिळू शकतो. एक तर इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले दत्ता मामा भरणे हे मागील सरकारमध्ये नाही पण उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये दत्तात्रय भरणे यांच्याकडे मंत्रिपद होतं. किंवा मग संग्राम जगताप जे नगर विधानसभा मतदारसंघातून, नगर शहर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले संग्राम जगताप यांना, किंवा मग राजू नवगिरे, दत्ता मामा भरणे, संग्राम जगताप किंवा राजू नवगिरे या तिन्ही नेत्यापैकी एका नेत्याला मंत्रिपद मिळू शकतं. त्याबरोबरच शिवसेनेचे जे शिंदेची शिवसेना आहे त्यांच्याकडून कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळणार आहे ते पाहू आपण. शिवसेना गृहमंत्री पदासाठी अटकून बसली होती, पण त्याच्यावरती भाजपने तोडगा काढलाय, कारण भाजपने गृह आणि अर्थ ही दोन्ही मंत्रालय स्वतःकडे ठेवलीत. शिवसेनेकडून पहिले जे मंत्री होणार आहेत ते आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दादा भुसे. त्याबरोबरच उदय सामंत, माजी उद्योगमंत्री असणारे उदय सामंत यांना शिवसेनेकडून पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. शंभूराजे देसाई, पाटण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शंभूराजे देसाई यांना सुद्धा शिवसेनेकडून पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटील यांना सुद्धा शिवसेनेकडून पुन्हा मंत्रिपद मिळणार आहे. मंगेश कुडाळकर, मंगेश कुडाळकर हे नाव नवीन आहे. मागील मंत्रिमंडळात त्यांचं नाव नव्हतं, पण त्यांना पुन्हा त्यांना शिवसेना संधी देऊ शकते. अर्जुन खोतकर, जालना विधानसभा मतदारसंघाचे जालन्यामधून निवडून आलेले शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनाही यावेळी संधी मिळू शकते. भरत शेठ गोगावले, महाड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले भरत गोगावले हे मागील सरकारमध्ये हे इच्छुक होते, पण मागील सरकारमध्ये त्यांना संधी मिळाली नव्हती, पण यावेळेस भरत गोगावले यांना संधी मिळू शकते आणि त्यांना मिळणार आहे. संजय शिरसाट, संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे संजय शिरसाट यांना मागील सरकारमध्ये सुद्धा मंत्रिमंडळाची इच्छा होती, पण त्यांना मंत्रिमंडळ विस्तार न झाल्यामुळे संधी मिळाली नव्हती. यावेळेस संजय शिरसाट यांना शिंदे संधी देणार आहेत. <clears throat> Rajesh Kshirsagar, कोल्हापूरमधून निवडून आलेले राजेश क्षीरसागर यांना सुद्धा शिंदे यावेळेस मंत्रिपदाची शपथ देणार आहेत. आशिष जयस्वाल हे एक नवीन नाव आहे. आशिष जयस्वाल यांना सुद्धा शिंदेकडून मंत्रिपद मिळू शकतं. प्रताप सरनाईक, धुळे माजिवडा विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले शिवसेनेचे प्रताप सरनाईक यांना सुद्धा यावेळेस मंत्रिमंडळात संधी मिळणार आहे. प्रकाश सुर्वे यांना सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. योगेश कदम यांना सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. त्याबरोबर बालाजी केनेकर यांना सुद्धा शिंदेच्या शिवसेनेकडून मंत्रिपदाची संधी मिळू शकते आणि प्रकाश आबिटकर या दोन्ही नेत्यांना शिंदेच्या शिवसेनेकडून यावेळेस मंत्रिमंडळात संधी मिळू शकते. आता एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेतील नेत्यांची नाराजी दूर करण्यासाठी 25 अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला आहे. कारण प्रत्येक <clears throat> जास्तीत जास्त आमदारांना मंत्रिपद मिळण्यासाठी एकनाथ शिंदे त्यांच्या मंत्र्यांना अडीच अडीच वर्षाची टर्म देणार आहेत. अडीच वर्षात हे 10-12 जे मंत्री होणार आहेत, पुढच्या अडीच वर्षात पुन्हा दुसरे 12 मंत्री, असं त्यांनी फॉर्म्युला ठरवला आहे. त्यामुळे <clears throat> Eknath Shinde त्यांच्या जे मंत्री आहेत त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांनी हा फॉर्म्युला ठरवला आहे. आता जी माहिती मिळते त्यानुसार भाजप या मंत्रिमंडळात अंदाजे 20 मंत्री शपथ घेणार आहेत, तर शिवसेनेचे 10 ते 12 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 8 ते 9 मंत्री शपथ घेणार आहेत. हिवाळी अधिवेशनापूर्वी नागपूरमध्ये 15 डिसेंबर रविवारी 4 वाजता हा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि आता मी जे सांगितले ते संपूर्ण नेते या मंत्रिमंडळात शपथ घेणार आहेत. मित्रांनो, आज तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहिती घेऊन येण्यासाठी आपल्या बेल आयकन दाबा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. आजच्या लाईव्ह मध्ये आपण इथेच थांबू.